नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र बांधकाम कामगारांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आलेली आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे आता बांधकाम कामगारांना पेन्शन योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या बांधकाम कामगारांचे 60 वर्ष वय झालेले आहे अशा बांधकाम कामगारांना पेन्शन योजना ही चालू केलेली आहे. त्याच्यासाठी एक नवीन GR हा प्रसिद्ध झालेला आहे. चला तर मग तो GR नेमका काय आहे तो अगदी सविस्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबत महाराष्ट्र शासनामार्फत हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. शासन निर्णय, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. त्यास अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती म्हणजेच SOP पुढील प्रमाणे विहित करण्यात येत आहे. म्हणजेच आता तुम्ही इथे बघू शकता, निवृत्तीवेतन योजनेची पात्रता निकष काय आहेत ते आता तुम्ही इथे बघू शकता. बांधकाम कामगाराची वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान 10 वर्षे नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्हाला निवृत्तीवेतन योजनेमध्ये अर्ज करायचा असेल तर तुमचे 60 वर्षे हे पूर्ण झालेले असावे व तसेच महाराष्ट्र बांधकाममध्ये खातं खोलून 10 वर्ष हे झालेले असायला पाहिजे, तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती किंवा पत्नी निवृत्तीवेतनाकरिता पात्र राहतील. तथापि पती किंवा पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्तीवेतनाचा लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 नुसार कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विविध तरतुदी कायदा 1952 अंतर्गत लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्तीवेतनास पात्र नाहीत. त्याच्यानंतर निवृत्तीवेतनाचे निकष आणि प्रमाण दर काय आहेत ते आता आपण इथे बघू शकता. मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतनास अदा करण्यात येईल. मंडळाकडे नोंदीत असलेल्या वर्षानुसार निवृत्तीवेतनाचे प्रमाण दर खालीलप्रमाणे आहे. मंडळाकडे नोंदणीचे एकूण वर्ष आणि दरवर्षी मिळणारे निवृत्तीवेतन. जर तुमचे 10 वर्षे नोंदणीचे वर्ष असतील तर तुम्हाला 50% 6,000 रुपये हे मानधन दिलं जाईल. त्याच्यानंतर 15 वर्षे असेल तर 75% मिळेल आणि जर 20 वर्षे असेल तर 100% मिळेल. 20 वर्षे जर असेल तर 100% म्हणजे 12,000 रुपये मिळतील तुम्हाला. जर का तुम्हाला महाराष्ट्र बांधकाम कामगारांच्या लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला खाली दिलेला हा फॉर्म अगदी सविस्तर भरून घ्यायचा आहे व त्याच्यासोबत जे काही कागदपत्र लागतील ते कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहेत.
तुम्हाला जर का फॉर्म कसा भरावा यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली कमेंट करा, मी लवकर त्याच्यावर एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल. अगदी थोडक्यात कोणकोणते कागदपत्र लागतात ते आता आपण इथे सांगतो. बांधकाम कामगाराचे आधार कार्ड, त्याच्यानंतर बांधकाम कामगाराचा अकाउंट नंबर, त्याच्यानंतर जो काही नोंदणीचा क्रमांक आहे तो नोंदणीचा क्रमांक, जन्मदिनांक, वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यास त्यांचं जे काही प्रूफ असेल ते प्रूफ लागेल. त्याच्यानंतर बँकेचे नाव, खाते क्रमांक, IFSC क्रमांक, हे सर्व कागदपत्रे व तसेच 2 पासपोर्ट साईज फोटो, सर्व कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यानंतर हा संपूर्ण फॉर्म भरून तुम्हाला बांधकाम कामगारांच्या कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. तर मित्रांनो, ही होती अगदी सविस्तर A to Z माहिती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.